आपल्याला दुष्काळ, महागाई, बेरोजगारी, विकासाची खूप कामं एकत्र मिळून करायची. त्याच्यामुळे आणि सुडाचं राजकारण आदरणीय पवार साहेबांनी कधी केलं नाही आणि आपण कधीही करणारही नाही. पण एक दोन लोक जे आपल्या तालुक्यातले नाहीत, बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांनी दहशत करून ठेवली होती. माझी त्यांना विनम्रपणे सांग आणि त्यांना सांगितलं, त्यांना कळेल ते दोघं कोण आहेत. त्यांनी गाव, वाडी, वस्ती, घराघरांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना धमकी दिली आहे आणि इतके दिवस मी काही बोलले नाही. त्यांनी जर पुन्हा एकदा त्या दोन चार व्यक्ती ज्या आहेत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला धमकी जर दिली तर तुमच्या घरी पाहुणा म्हणून मीच राहायला येईल, कारण काही धमकी आता चालणार नाही. ज्यां-, ज्यांनी दिलेले आहे त्यांना मी विनम्रपणे सांगते की तुम्ही तेव्हा जे काय थैमान घातलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघात, बारामतीत दिल्या का नाही धमक्या मला माहिती नाही, पण बाकीच्या तालुक्यात तर सुचा, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, हवेली तर घराघरात तो व्यक्ती आहे. ये सब नाही चलेगा. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शिवाजी छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि हा शरद पवारांचा महाराष्ट्र आहे. आम्ही हे तुम्हाला करू देणार नाही.